ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. धर्म अधिक महत्त्वाचा ठरू लागला आहे. त्यामुळे अनेक शतके त्यावर साचलेली ब्राह्मणी धूळ झटकून मूळ विचारांचे पुनरुज्जीवन करण्याचा प्रयत्न आकार घेतोय. त्यासाठी डॉ. एम. एस. कलबुर्गी आणि गौरी लंकेश या विचारवंतांनी हौतात्म्यही दिलंय. लिंगायत विचारांचा जागर करण्याचं महत्त्व या सगळ्यांनी अधिक स्पष्ट केलं आहे. ही शरणगाथा याचाच एक भाग आहे म्हणून महत्त्वाची आहे. या विचारांची गरज इतकी आहे की चन्नवीरच्या या पुस्तकाला कोणत्याही वेगळ्या प्रस्तावनेची गरज नाही. माझ्यासारख्या पत्रकाराच्या प्रस्तावनेची तर नाहीच नाही. तरीही केवळ चन्नवीराच्या आग्रहाला बळी पडून मी हे धाडस केलंय. भालकी येथील महाराष्ट्र बसव परिषदेनं डॉ. बसवलिंग पट्टे पट्टेदेवरू यांच्या मार्गदर्शनात कन्नडमधील लिंगायतविषयक लेखन मराठीत आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. ते एक महत्त्वाचं योगदान आहे. पण ही पुस्तके लिंगायत चळवळीतल्या कार्यकर्त्यांपलीकडची पोहोचण्याची गरज आहे. त्या दृष्टीनेही चन्नवीरसारख्या पत्रकारानं मराठीत जास्तीत जास्त लिखाण करण्याची गरज आहे. त्यातून लिंगायत धर्म चळवळीचा जागर महाराष्ट्रापर्यंत पोहोचू शकेल. त्यातून आजच्या महाराष्ट्रानं प्रेरणा घेतली तर वारकरी आचारविचारांची ब्राह्मणी धूळ झटकण्याची गाडगेबाबांची परंपरा पुन्हा एकदा बाहेरू बहरू शकेल.